नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. कराड पाचशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. सोलापूर शंभर ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार शंभर रुपये. सांगली पाचशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार पन्नास रुपये. नाशिक सातशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार तीनशे रुपये. लासलगाव सहाशे ते एक हजार नऊशे वीस, सरासरी एक हजार तीनशे रुपये. कळवण चारशे ते एक हजार नऊशे तीस, सरासरी एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. चांदवड चारशे ते एक हजार सातशे एक्केचाळीस, सरासरी एक हजार एकशे दहा रुपये. पिंपळगाव बसवंत सहाशे पन्नास ते दोन हजार दोनशे एक्कावन्न, सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.